सगळ्यात जास्त विचारण्यात येणारा प्रश्न म्हणजेच बाळाच्या पोटात होणाऱ्या गॅसेसचं प्रमाण. ॲक्च्युली जेव्हा आपण बाळाला दूध पाजतो तेव्हा बाळाच्या पोटामध्ये बाहेरची हवा आत जाते, त्या हवेला आपण रोखू शकत नाही. आणि तसेच बाळ दूध पिल्यानंतर दूध हा एक कार्बोहायड्रेटचा प्रकार आहे, त्यामुळे त्याचं डायजेशन व्हायला 45 ते 50 मिनिट लागतात. त्यानंतर बाळाला पोटामध्ये गॅसेस तयार होतात. त्यामुळे गॅसेस हा एक नॉर्मल असा प्रॉब्लेम आहे. व्यवस्थित जर आपण बर्पिंग केलं, दूध पाजल्यानंतर 15 ते 20 मिनिट आपण खांद्यावरती धरलं आणि प्रॉपर बर्पिंग केलं आणि दूध पाजल्यानंतर 45 ते 50 मिनिटानंतर बाळाला पोटावर पालथं घालून जर टमी टाईम दिला आणि व्यवस्थित त्याला टमी टाईम दिला तर ह्या गॅसेसचं प्रमाण आपण निश्चितच कमी करू शकतो. ते पूर्ण थांबवता तर येणार नाही तुम्हाला, पण त्याचं प्रमाण कमी होईल. जर आपण हे बर्पिंग आणि टमी टाईम जर बाळाला कमी प्रमाणात दिला तर बाळ लघवी करताना रडेल, संडास करताना रडेल, कण्हेल, आळेखोळ पिळवके देईल, अचानक रात्री रडेल, अचानक त्याच्या पोटामध्ये कळा येतील, बाळाला उलट्या होतील. त्यामुळे दूध पाजल्या पाजल्या 15 ते 20 मिनिट बर्पिंग आणि दूध पाजल्यानंतर एका तासाने पोटावर टमी टाईम जर आपण बाळाला व्यवस्थित दिलं तर ह्या प्रॉब्लेमशी आपण योग्य प्रकारे डील करू शकतो.